साक्षी, चिकू पिलू आले काय की बाबा शाळेतून?
आले.
हो.
ओके.
आता आणले बाबा मला वाट्याने खाऊ खायला. टा टा टा, आता तुला नाही.
हा तो लेकराच्या खावावर नजर ठेवायला.
आता बघ देते, त्याच्यासाठी माया करायला लागते आता देते लेकरं खायला. तू करते का माया?
जेवलो नसल्याने.
हो बघ आता माया.
मी करते माया.
हो मी करते माया. आता बघ कशी देते मला माया करायला लागते की त्याच्यासाठी, तेव्हा लेकर देत असेल खायला.
सांगून नसते काय मग. बघू की कुणाला देते.
हो मला देत असते तर.
मला देते.
हा हो का आला चिकू बी पिलू बी.
मला आणला वाटाणे.
होय चिकू कोणाला?
बघा मला द्यायले दोघं वाटाणे.
आणतीला का मला आणली तर मला का का हा का मला का म्हण
ए
का कवा वडापाव खाऊन आलो मी कवा? होय लय माणूस आहेस ना तू. हा
हा मग बघा आम्हाला माया करते, तुम्हाला नाही.
हो काय म्हणतोच? हो पाहायला दाखव.
हो की आणले की वाटाणे. हा
पाहायला मी म्हणलं होतं, मी म्हणलं मला देते ना आणि मायला तुला द्यायला लागली तर.
ओके बघा आता मी खाते गप गप.
हायला रे
अंकलला
का म्हण रे, का नाही द्यायची का?
कॅम्प वडापाव खाऊन येत.
कवा कवा आलोय मग वडापाव खाऊन? हा
काल
हा कवा नाही खाल्लाय बाबा.
मगाशी तुमच्या मित्रासोबत
आणि ते तू का बघितला
बघितलं.
कवा?
त्यांना बी गेलतो कॅम्पावर दवाखान्यात.
हो काय माणूस होय.
बघितलं गाडीवर का नाही.
मी खाल्लाय वडापाव
खाल्ला.
म्हणून म्हणून वडापाव खाल्ला म्हणून मला आणला नाही खाऊ म्हणून आणटीला आणला एकटीला. होय
बघा माझी माया करते
मला लयच आहे का मला. मी काय म्हणलं तिथून येताना तुम्ही म्हणलं आता आंटीला म्हणलं बघ आता पिल्लू चिकू आले माझे मला खायला आणते तर बघ म्हणलं तर तू त्यांनी दिलायस तुम्ही तिला दिलाय तुम्ही खायला, मला तर दिला पण नाही का?
तुम्ही आणता का आम्हाला खायला? काय नाही चिकून नाहीत का नाही?
आणत नाही. होय लय माणूस आहेस ना तू तर, तुला तर काय आता इथून येणारच नाही मी. आणि ती बी पोरग मोठं आंटीला आणून दिला. मी म्हणलं आता साक्षी मला देते तर खायला. मी म्हणलं आता पोराने आणला बाबा मला खाऊ, बारके लेकराचं खाऊ खायला तुला पटते का ग?
काय लेकराने आणलेत मला, तुम्हाला नाही दिला म्हणून एवढं हे करू नका.
कोणाला बारके लेकरा मी काय एवढा लाच नाही.
हा तिकडे तिकडे तोंड करून बसा, आमच्या तोंडाकडे बघ नका, तिकडे बघा तिकडे बघा.
मला कसा सांगायला लागला, मला दिला बी नाही. काय म्हणणार दिला रे?
हा हा, लय चांगलं लागायलाय.
हा? तू खाऊन आला का नाही?
लय चांगलं लागायलाय खा.
आणि मला का नाही आणला?
ये बरी बस.
होय का? मला काय माणसं आहोत तुम्ही.
आम्ही आता खातो.
शिकवा इकडे बघ, मला का नाही आणला?
आम्ही आता खातो.
हा
सोबत भांडणं करतो म्हणून.
कवा
मगाशी गेले होते.
भांडणे करता म्हणून?
हा.
कवा केली रे भांडण मी? अय वागा, इकडे बघ.
लय आहेत अंकल माझ्यासोबत भांडणं करते तर.
अय अय,
हा, मला चालतं.
कवा कवा केले रे? इकडे बघ, कवा केले? हा
तुमचा मोबाईल भांडणं करतो म्हणून मी तुम्हाला आणत नाही.
हा, मग चाबरा आहेस ना मग तू तर, त्याच्यामुळे मला आणत नाहीस.
मग
आणि आता मी दुकानला जाऊन कुरकुरे खाणार आणि मग मी पण त्याच्यामुळे तुला आणणार नाही.
मग आम्ही बी आणतो की, आमच्याकडे काय पैसे नाहीत का?
आहेत का तुमच्याकडे पैसे? होय ना?
आहेत तर आंटीकडे आहेत म्हण.
आणि तिकडे आहे तर.
हा, आंटीला कोण दिलेले आहेत? माझे आहेत, मी आंटी कोण घेत असतो मी.
होय, माझे आहेत.
हा नसतं या लय पोर काय नाही
हम्म.
100 रुपये देतील त्यांना का नाही तू?
मला. मी म्हणलं
आपण आता कुरकुरे आणू.
त्यांना अंकलला तू 100 रुपये देतील.
माझी माया येत नाही तुझी शिकू तुला, माझी माया येत नाही.
अंकलला ठेवलेले आहेत.
बघ हाय का, मी तुला तू बी नको मला बोलू. खाऊ तिच्याकडे दिला आणि लागलाच मला लागे बोलायला. जा तिकडे.
बरं तर खा, त्यांना नाही बोलायचं.
हा हा
जा मग जा.
हा,
ते बी लय आहे पिला बी का नाही रे चिकन.
आणि ये ग माय, आण मला इकडे आणा. आता सांगतो तुम्हाला, आम्ही दोघं थोड्या वेळानं दुकान.
बघ आता आम्ही काय आणणार आहोत?
ये ग माय इकडे. टा टा टा.
आम्ही आता आईस्क्रीम आणणार आहोत.
कुठले आहेत का पैसे?
मग हाय तर
आहेत आहेत का ह्याच्याकडे?
नाही तर उगं गोली येते.
चिकू माझ्या पर्स मध्ये आहेत का नाही रे?
हम्म.
नाही तुझ्याकडे.
<laughs> हाय ते.
नाही ते.
हा, नाहीत ना? आता मग जा तिकडे जाता. आता तिला दिलाय ना तुम्ही खाऊ, आता जा मग तिकडेच. आता आता जा तिकडेच, तिच्यासोबत जा. आता नसतो येत. हा नको खाऊ, मला काय करायचंय? जा तिकडे आता रुसून.
ए, ये मग.
नाही आता नाही येणार मी, खाऊ द्या.
हाय तर आपल्याकडे पैसे ये.
नाही तर आता रुसू जा. बघ बाबा बाबा बाबा, बघ लेकर तुझ्यामुळं रुसलं की.
तुमच्यामुळे खायलेला गपचिप तर द्या तुम्ही.
लेकराचा खाऊ खायला तो पटतंय का ग लेकराचा?
हा,
बघ हे लेकराची खाऊ काय लागली आणती बारके लेकराला गुलून.
गेलं रुसून ती.
मग काय काय त्याचा खाऊ खायलास रुसून.
तुम्ही खायला पैशामुळे गेले तर ना.
कोण पैशामुळे नाही का बा?
पैसे का काढला ना?
तू त्याचा खाऊ खायला लागलीस म्हणून गेला ती. खाऊ तुला घरी खाल्लं नव्हतंस का?
को
नसतं येत आता.
चिकू या इकडं. आपण अक्कुल भैयाला दुकानला लावू इकडे.
आता घरामध्ये काय होतं या, घरामध्ये जाऊन ती खाऊसाठी रडतंय. पण तुला खाऊ खायला काय पटतंय का लेकराचं बारका?
इकडे को
होय हा हल्ली बोलून बोलून कवा पण ही रडतंय का?
तुम्ही खाणार का? हा तोंडात काय का?
ही माझा मोठा वाघ आहे ना. हा तुका आलं.
मग ते मोठा आहे, ते बारका आहे लेकरू. ए दुकानला जा चिकू, बघा ना जायला दुकानला.
तो रुसलं नसतं येत आता ती.
इकडे माय चिकू
आता नसतं येत, मी त्याला नेतच नाही दुकानला. अरे आता नेतच नाही तुला दुकानला.
ए माय
आपण आपण दोघं जाऊ. आपण आपण दोघं.
आपले आपण दोघं जाऊ.
जावा.
आणि नाही न्यायचं.
लय लाच राहत तुम्ही दोघं बी.
कोण?
तुम्ही दोघं धरा आता कंपल्ल तर धरा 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 कंपल्ल तर झाला आता माझा.
तूच लाच आहेस. आता खाऊन का एवढंच ठेवून का म्हणजे मला खातच. आमच्या आमच्या पिल्लूचा आहे माझ्यापाशी.
मी जायले माझ्या चिकूकड,
तो का आलो ती. जा.
माझ्या चिकूकड जायले मी. ये माझ्या इकडं.
आमचा ना चिकू तो कुठं आहे? ए ए ए ए हा बघ दगड टाकायचंय.
गबसा नाही तर दगड मारन तुम्हाला.
होय बाई काही बी सांग नको. ए ए ए लागत असत या.
ए, लाग नाही.
ए काय बी सांगतेस काय? काय बी सांगतेस? होय तुला कळतंय का ती बार काय देईन झपका माझ्या डोक्या बिक्यामध्ये.
लागेल डोक्यात
नाही देत,
हा काय
एखाद्याच्या.
हुशार आहे वाघ.
हुशार आहे आणि थोडं ते आताच.
हा.
तू सांगितलंस काय? तू सांगितलंस हानीन ती बघा बघ.
उठल्यावर त्याच्या हातातून एक नेम.
हुकल्यास आणि बसला माझ्या डोक्यात.
बघा नाही कशी रुसलंय व.
थांबा
जाऊ लेकरा घ्या
थांबा मला बघू द्या.
लय
थांबा कसं रुसलं मला बघू द्या. दाखव कसं. हा का नाही त्याला बोलणार जा, नाही बोलणार मी.
चाव चाव त्यांना इकडे.
नाही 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 ए नाही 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 या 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 या. उग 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 उठा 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 माय उठा माय उठा माय. ए आणि ते ए हिला नाही न्यायचा, हिला नाही न्यायचं दुकानावर का?
नाही, हिला नाही.
नाही हिला अजिबात न्यायचं नाही. आणि तुला काय खायचं?
चॉकलेट.
चॉकलेट? हिला न्यायचं का नाही? हिला या या बहाणा लावते आपली.
का रे मला हे नसले तुला काय म्हणले? मी नाही बोलणार आता म्हणले का नाही?
हा बहाणे लावते.
मी तुला नाही बोलणार.
हा बघ कुणाला बोलणार तू? आम्ही उद्यापासून खाऊ कुणाला आणणार? टाटा ना बघ अरे लेकराला सांभाळ लागतंय.
हा चिडवून का
कळलं का? हा कुणाला कुणाला आणणार का माय खायला?
तुम्हाला
टा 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 नी नी नी.
बर जावा दुकानला आणा बरं लेकराला खायला.
कोण आणत असतोय?
जावा की मग आणा.
अय चिकू कुणाला काय आणायचं तुला? काय आणायचं?
काय सांगू का? चॉकलेट.
चॉकलेट? बर
हा, असलं लावायचं बघा.
बर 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 हो आणतो मग.
असलं चॉकलेट लावायचं चॉकलेट.
काय हिला नाही आणि का?
मला कुरकुरा.
हो बरं आणतो.
मला बी कुरकुरा
हो नाही तुला नाही जा.
का मला बी आणा.
हा नाही.